राज्यातील सर्वसामान्य अधिकाऱ्यापासून ते वरिष्ठ अधिकाऱ्यापर्यंत शासनाच्या मार्फत नियमावली जाहीर करण्यात आलेली आहे व त्या नियमावलीनुसार सर्व अधिकाऱ्यांनी आपापल्या कार्यालयात साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान हजर राहावे अशी काटेकोर सूचना आहे. मात्र अमरावती जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या दर्यापूर तालुक्यातील तहसील कार्यालयामध्ये राशन विभाग असो अथवा राजीव गांधी योजनेचं कार्यालय असो, सर्वत्र अधिकाऱ्यांचा ना हजेरीपणा दिसून येत आहे. आज जनविकास न्यूजच्या मुख्य संपादकांनी केलेल्या स्टिंग ऑपरेशनमध्ये आढळून आले की तहसीलमध्ये काही कार्यालयात अधिकारी पोहोचलेच नाहीत. जवळपास दुपारचे बारा वाजले असून अधिकारी सदर कार्यालयात हजर झाले नाहीत. शासनाने लागू केलेला जी आर हा अधिकाऱ्यांना माहीत नाही का, असा प्रश्न आता इथे उपस्थित होतो. एकीकडे सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी शासन चोवीस तास तत्पर असते असे सांगितले जाते, तर दुसरीकडे गोरगरीब नागरिकांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो. गावखेड्यावरून आलेले सामान्य नागरिक तासनतास तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये अधिकाऱ्यांची वाट पाहत बसलेले असतात, तरीही मात्र संबंधित अधिकारी कधीही वेळेवर न पोहोचण्याच्या तक्रारी आता वाढलेल्या आहेत. जवळपास लाखो रुपये पगार घेऊनही अधिकारी गोरगरिबांच्या सेवेसाठी कधीही तत्पर नसतात. आज सोमवार असून सुद्धा तहसील कार्यालयामध्ये संबंधित अधिकारी हे गैरहजर दिसून आले. आता या प्रकरणावर तहसीलदार व वरिष्ठ अधिकारी कार्यवाही करणार की आपल्या अधिकाऱ्यांची पाठ राखणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.